काय तुम्हाला सुद्धा नेहमी नेहमी त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला? तर चला मग आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीची, वेगळ्या चवीची वेगळी भाजी करून पाहू. नमस्कार, तुमच्या आमच्या flavour studio यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण झटपट तयार होणारी ढेमशांची भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहू. ढेमशांची भाजी बनवण्यासाठी येथे मी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. त्याचसोबत चवीपुरते मीठ व एक टीस्पून हळद घेतली आहे. आता आपण या हरभऱ्याच्या डाळीमध्ये चवीपुरते मीठ, हळद व एक ग्लास पाणी टाकून ही हरभऱ्याची डाळ कुकरमध्ये दोन शिट्ट्यांमध्ये शिजवून घेणार आहोत. आता जोपर्यंत आपल्या हरभऱ्याची डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण ढेमसे कट करून घेऊ. त्यासाठी इथे मी पावशेर ढेमसे घेतले आहेत. आता आपण हे ढेमसे कट करून घेऊ. ढेमसे कट करण्याच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायचे, मगच ते कट करून घ्यायचे. ढेमसे कट करताना आता आपण या ढेमसांना एकदम बारीक बारीक कट करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोड्याशा मोठ्या आकारात ढेमसे कट करून घेतले तरी चालतील. आता आपण अशाच प्रकारे संपूर्ण ढेमसे कट करून घेणार आहोत. ढेमशांची चव सेम दुधी भोपळ्यासारखी असते. तुमच्या भागात या ढेमशांना काय म्हणतात मला हे कमेंट करून नक्की सांगा. आता आपले संपूर्ण ढेमसे अशाच प्रकारे कट करून झाल्यानंतर आता आपण या ढेमशांची भाजी बनवण्यास घेऊ. भाजी बनवण्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल टाकून घेतले आहे. आपले तेल चांगल्या प्रकारे कडकडीत असे गरम झाल्यानंतर आता आपण या तेलामध्ये एक टीस्पून जिरे टाकून घेऊ. आपले जिरे छान असे फुलल्यानंतर आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. कांदा टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. या कांद्याला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी दुधी भोपळ्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. जर तुमच्या घरात नेहमी नेहमी त्याच भाज्या होत असतील व सर्वजण खाण्यास कंटाळा करत असतील तर अशा प्रकारे तुम्ही ढेमशांची वेगळ्या पद्धतीची भाजी एकदा नक्की ट्राय करून पहा. तुमच्या घरात सर्वांनाच खूप जास्त आवडेल. आता आपल्या कांद्याला छान असा गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये चार ते पाच ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या टाकून घेऊ. लसूण पाकळ्या टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व एक मिनिट या लसूणला छान प्रकारे तळून घेऊ. जर तुम्हा सर्वांना माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या flavour studio यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आपल्या कांद्याला छान असा गुलाबी रंग आल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद व एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेऊ. त्याचसोबत आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेणार आहोत व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या मसाल्यांना एक मिनिट चांगल्या प्रकारे तळून घेऊ. आपण हरभऱ्याची डाळ शिजवताना सुद्धा मिठाचा वापर केला आहे, त्यामुळे मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. एक मिनिट हे मसाले चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये कट करून घेतलेले ढेमसे टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
या रेसिपीमध्ये आपण कमीत कमी मसाल्यांमध्ये सुद्धा चविष्ट अशी भाजी कशी तयार होते हे दाखवले आहे. अशाच कोणकोणत्या रेसिपी तुम्हाला बघायच्या आहेत त्या मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण या कढईवर झाकण ठेवून हे ढेमसे चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. सात ते आठ मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले ढेमसे सत्तर ते ऐंशी टक्के चांगल्या प्रकारे शिजले गेले आहेत. आता आपण या ढेमशांच्या भाजीमध्ये शिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ टाकून घेणार आहोत. त्यासोबत आपण शिजवताना वापरलेले सर्व पाणीसुद्धा टाकून घेणार आहोत. हरभऱ्याची डाळ टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टेबलस्पून भाजलेले शेंगदाण्याचे कूट टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या ढेमशांच्या कढईवर झाकण ठेवून हे ढेमसे शिजवून घेणार आहोत. सहा ते सात मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपले ढेमसे चांगल्या प्रकारे शिजले गेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपली कमीत कमी मसाल्यांमध्ये तयार होणारी ढेमशांची भाजी बनवून तयार आहे. चविष्ट अशी ढेमशांची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.